Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, सध्या थोडीशी तयारी चालली आहे, आम्ही गावाला चाललो आहे त्यामुळे. तर चला, जे काय आज घडेल दिवसात ते तुमच्याशी शेअर करते. आज आम्ही गावाला चाललेलो होतो संक्रांतीसाठी, त्याचीच धावपळ चाललेली होती इकडं माझी. कारण मी यायच्या टायमिंगला सुट्ट्या घेतलेल्या होत्या, कारण अगोदर सुट्ट्या घेतल्या नव्हत्या. म्हटलं संक्रांतीला घ्याव्या, त्यामुळे स्वतःचं पण काय आवरलेलं नव्हतं. मग म्हटलं जाता जाता स्क्रब करून घ्यावं. तर स्क्रब करायच्या अगोदर मी स्टीम घेतली. तर मला पण आत्ताच समजलं आहे की ड्राय स्किनवरती स्टीम सूट होत नाही, स्किनवरती स्किन फाटते किंवा फुटते स्किन, त्यामुळे. तर पण एक दोन मिनिट मी घेते, महिन्यातून एकदा किंवा दोनदा घेत जा, फक्त जास्त वेळ घेत जाऊ नका, एक दोन मिनिट ठीक आहे. तर अगोदर मी स्टीम घेतली आणि त्यानंतर इकडे स्क्रब केलं. तर मी एव्हरेजचं स्क्रब करते, आत्ताच नाही, मी पहिल्यापासूनच एव्हरेजचं स्क्रब करते. एक ते दीड मिनिट मी स्क्रब केलं आणि त्यानंतर इकडे चेहरा धुवून घेतला, कारण मी ब्लाऊज पण टाकला होता शिवायला अर्जंट. असं झालं की मी ब्लॅक कलरचा स्ली स्लीवलेस ब्लाऊज टाकलेला शिवण्यासाठी, पण तो सूट नाही होणार म्हटलं, काष्टा घालायचा होता मला, त्यामुळे मग मी अर्जंट सकाळ सकाळी ब्लाऊज देऊन आलेली होती. त्यामुळे आम्हाला थांबावं पण लागलं, एक दीड तास जास्त वेळ गेला. मग त्यानंतर तोपर्यंत म्हटलं स्क्रब वगैरे करून होईल, मग घेतलं पटापटा स्क्रब करण्यासाठी. तर त्यानंतर इकडं एव्हरेजचंच मी फेस पॅक करते. तर आत्ता मी वेगळं आणलेलं होतं, अगोदरचं वेगळं होतं आणि हे वेगळं आहे. आता मला नाव आठवत नाही आहे, पण मी सांगेन नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नाव काय आहे त्या फेस पॅकचं. पण एव्हरेजमध्येच आहे, फक्त थोडीशी प्राईज जास्त आहे, दहा पंधरा रुपयांनी एवढंच. पण खूप छान डिफर फरक जाणवला मला, कारण स्किन पण ब्राईट दिसत होती आणि स्मूथ पण झालेली होती स्किन. हे दोन मला डिफरंट जाणवले स्किनमध्ये, अगोदरच्या फेस पॅक आणि स्क्रबमध्ये आणि आत्ता नवीन आलेल्या स्क्रबमध्ये जे मी घेतलेलं आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेन. त्यानंतर फेस पॅक लावल्यानंतर मी म्हटलं तोपर्यंत कपडे वगैरे आवरावीत, म्हणून कपडे जी घ्यायची होती ती मी सर्व कपडे घेतली, बॅगमध्ये भरली. आणि त्यानंतर इकडं मॉइश्चरायझर लावलं, जे की मी पॉन्ड्सचंच यूज करते. आणि इकडं केस धुतलेले होते, त्यामुळे मी विंचरले नव्हते, डायरेक्ट आपले तसाच क्लिप लावला नॉर्मलीच, कारण विंचरायला वेळ पण नव्हता आणि सुकलेले नव्हते केस, त्यामुळे गुंता पण झालेला होता केसांमध्ये, जो की निघणार नव्हता.
तर फ्रेंड्स, आम्ही निघालो आता फलटणला आमच्या गावी. आणि हा माणूस आ- थांबला नाही मला व्हिडिओ घेऊस तर. आणि ह्या माणसानेच मला आज रडवून रडवून माझं बरं डोळं सुजवले. तर फ्रेंड्स, आम्ही पोचलोय शिरवळमध्ये आणि भूक लागली, त्यामुळे मटकी भेळ खाण्यासाठी थांबलोय.
गेल्या वेळी माझे पैसे खाते भेळ कच्चा कच्चा खालची पक्का कागद पुसून खाते.
शिरवळमध्ये आम्ही भेळ खाल्ली आणि त्यानंतरनी घरी फलटणला येण्यासाठी निघालो. तर आम्हाला शिरवळमधली भेळ खूप जास्त आवडते, तिथं मटकी भेळ खूप छान भेटते त्यामुळे. आणि फलटणमध्ये पोचल्यानंतरनी पण फलटणमधला वडापाव रोहितला खायची इच्छा झालेली, जो की खूप फेमस आहे, त्यामुळे मग आम्ही तिथं वडापाव खाण्यासाठी गेलो आणि थोडंसं मला खरेदी करायची होती ती केली आणि मग घरी आलो.
The next day.
हा नका जास्त तिखट करू. आम्ही गावात तर फ्रेंड्स आम्ही गावाला आलोय आणि काल आलो आम्ही संध्याकाळी साडेसात वाजता वाजले आम्हाला येण्यासाठी. आणि आता मॉर्निंगची संक्रांत चालू झालेली आहे. संक्रांतीचा व्हिडिओ सेपरेट येईल आणि हा सेपरेट. आणि पोळ्यांची तयारी चालली आहे. आईंनीच केलेलं हे पुरण वगैरे वाटून दिलेलं. मी आता लाटते.
तर इकडं मी सकाळी मॉर्निंगला पोळ्या लाटत होते. आईंनीच कणिक वगैरे मळून दिलेली होती, पुरण वगैरे वाटून ठेवलेलं होतं माझं आंघोळ वगैरे होईपर्यंत. आणि मला उठायला पण उशीर झालेला होता, कारण रात्री कंटाळा आलेला प्रवासाने, ती जागच आली नाही सकाळची लवकर. साडेसात वाजलेली उठायला ना आवरोस तर सर्व. मग त्यानंतर मी पोळ्या लाटायला घेतल्या मी. तर मी पहिल्यांदाच एवढ्या पोळ्या लाटल्या असतील बरं का. म्हणजे मी पोळ्या करते पण अशा जास्त नाही, सात आठ सात आठ अशाच केलेल्या आहेत आत्तापर्यंत. पण पहिल्यांदा एवढ्या मी पोळ्या लाटलेल्या होत्या टोपलं गच्च भरून, आणि ते पण महत्त्वाचं म्हणजे चुलीवरती. त्यानंतरने आम्हाला आवरायचं पण होतं आणि उपवास होता संक्रांतीमुळे आमच्या दोघींचा पण. तर मी पोळ्या वगैरे केल्या, तोपर्यंत आईंनी बाकीचं केलेलं होतं, आमटी गुळवणी वगैरे सर्व. त्यानंतरने मी खिचडी केली आमच्या दोघींसाठी. आणि इकडं माझ्या पोळ्या छान होत्यात बरं का, आणि फुगतात पण पोळ्या. मला मस्त पोळ्या जमायला लागलेत आता परफेक्ट. अगोदर एवढ्या चांगल्या जमत नव्हत्या, पण आता जमतेत छान पोळ्या. आणि मला मी पहिली पोळी ज्यावेळेस माझी फुगलेली ना त्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे काढून ठेवलेला, कारण तो आनंदच वेगळा होता माझ्यासाठी की माझी पोळी फुगली, त्यामुळे मी व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता. आत्ताचं सांगत नाही आहे, खूप दिवस झालं, दोन तीन वर्षापूर्वी माझी पहिल्यांदा पोळी फुगलेली होती, तर तेव्हा मी व्हिडिओ छान असा काढून ठेवलेला होता. इकडे पाठीमागे आजी बसलेली माझ्यासोबत गप्पा मारत, त्यामुळे मी हसत होते बरं का. आणि संक्रांतीचा व्लॉग आता आपला नेक्स्ट व्लॉग संक्रांतीचाच असणार आहे, जो की संध्याकाळी येईन. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.